जय महाराष्ट्र. बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आज रात्रीचा जो टास्क होता खूप भारी खेळत होते. आणि तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करत होता हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर बी टीमला सपोर्ट करत होते. आणि जान्हवी पण खरंच खूप छान खेळते, आता महाराष्ट्राला खूप आवडायला लागली. आणि जान्हवीने जो स्टँड घेतलाय ते खरंच खूप छान घेतलाय, जो की तिच्यावरचा टॅग पण हटून जाईल आता. ती म्हणजे निकीची सावली आहे. दुसरं म्हणजे ती खूप घाण बोलते, म्हणजे जास्त बोलण्याचा प्रयत्न करते, ती उद्धटपणे बोलते, कारण ती ह्या वीकमध्ये खूप छान खेळले असं सगळ्याच महाराष्ट्राला वाटते, मला तर पर्सनली वाटते, कारण तिनं पण टास्कमध्ये खूप छान योगदान दिलं. ती म्हणजे अंकिता, नंतर जान्हवी, आर्या खूप छान खेळल्या. आणि ऑफकोर्स सूरज तर छान खेळणारच आहे, कारण सूरजने खूप लोक हँडल केली. पण त्यानंतर थोडीशी जास्त झटापटी झाल्यामुळं बिग बॉसने हा टास्क थांबवला. त्यामुळे हा टास्क म्हणजे मजा येत होती, पण नंतर बोरिंग झालं. आणि आत्ताच्या भागामध्ये हे होणार आहे की आत्ता टास्क येणार आहे तो म्हणजे कॅप्टन्सी टास्क. तुम्ही पाठीमागच्या वीकमध्ये पाहिलं होतं की वर्षा मॅम होत्या कॅप्टन, तर आता ते त्यांचे कालावधी संपलेले, आता ह्या वीकमध्ये नवीन कॅप्टन तयार होणार आहे. तर त्या ह्याच्यामध्येच एकमेकांना मतं मांडून द्यायचे असतात. म्हणजे निकी आणि अभिजित दादा उभे आहेत आणि त्याच्यामध्ये कोण कॅप्टन होण्यासाठी लायक आहे किंवा कोण नाही आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करायचा होता. तर तेव्हा अभिजितची आणि आर्याची खूप, सॉरी, अभिजितची आणि निकीची खूप तोडजोड भांडणं लागले. म्हणजे ते म्हणजे हसण्यावरी पण थोडंसं झाले आणि बाचाबाची पण झाले. आता निकीचं ना अभिजित दादाचं पण पटत नाहीये, मला तर नाही वाटत की पटेल पुढं पण, कारण निकी एवढी आहे ना की निकी अशी लोकांना जवळ घेते ना अशी फेकून देते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तिने अरबाजला पण तसंच केलं, अभिजित दादाला पण तसंच केलं आणि अरबाज पण आता जाऊन तिथं जाऊन चिटकलाय. खरंच खूप घाण वाटतंय. अरबाजने असं करायला नाही पाहिजे होतं, कारण अख्खी टीम, बी टीम त्याच्या पाठीशी होती पाठीमागच्या वीकमध्ये, आणि आता तो वेगळा वागतोय. तर आता निकीच्या बाजूने वागतोय. तो सगळ्यांनाच माहिती आहे तो बाहेर कमिटेड आहे. त्याची जीएफ पण पाहिली असेल, तिच्या कमेंट पण पाहिलेत आपण, ती पोस्ट करते ते पण पाहतोय, ती किती हर्ट झाले हे पण दिसते, ती जी स्टोरी ठेवते त्याच्यावरून. आणि त्याने ह्याच्या आधी पण हिस्ट्री हेच काम केलेले आहे असं मला वाटतं, कारण त्याच्या पाठीमागचे शो पण तुम्ही पाहिले असेल, मला त्या शोचं नाव नाही घ्यायचं, पण तिथे पण त्याने तेच केले, आता इथे येऊन पण हेच करतोय. आणि तो फक्त फक्त आणि फक्त शोमध्ये पुढे जाण्यासाठी ही चाल खेळतोय असं मला तरी वाटतंय. आणि निकीला कधी फेकून देऊन हे पण सांगू नाही शकणार, कारण त्या अरबाजच्या पप्पांचा पण जो वडील आहे त्याचे पण इंटरव्ह्यू आलेले आहे, त्यांना पण त्याचा गेम आवडेना झालाय. आणि जर कोणाकोणाला वाटतं की सगळ्या सदस्यांच्या घरच्यांना एक त्यांच्यासोबत बोलण्याची संधी मिळावी, जेणेकरून बाहेर काय चाललंय हे आतमध्ये समजायला पाहिजे होतं, कारण हे आंधळ्यावानी खेळतात, समजत नाही त्यांना काय खेळतात. आणि त्याच्यानंतर हा भाग झाला की कॅप्टन्सी टास्कच्या अगोदर पॅडी दादा खरंच खूप छान समजावून सांगतायत, ते म्हणजे जान्हवीला, कारण जान्हवीचं अरबाज सॉरी पॅडी दादाचं खरंच खूप बरोबर आहे असं मला तर वाटतं. ते बोलतात की तुम्ही एवढं उभं राहिलात, तुम्ही आणि तू आणि वैभव, जान्हवीला बोलतात, तरी पण तो अरबाज तिच्या पाठीमागं पळतोय. आणि तेव्हा जान्हवी बोलते की मला पण हे लक्षात आले आणि मला पण कळते आता मला कसं वागायचं. त्यामुळे ती पूर्ण वैभव थोडा नाहीये, बी टीमकडे थोडा थोडा यायला लागलाय, पण जान्हवी पूर्ण आता बी टीममध्ये सामील झाले. निक्कीचं ती तोंड पण नाही बघत, निक्कीच्या तोंडाला पण लागत नाही. जर निक्की थोडीशी तोंडाला लागली तर तिला सोडत नाही. आणि असा माणूस खरंच निक्कीची बरोबरी करणारा असा माणूस पाहिजे होता, तर ही खरंच आहे. कारण बी टीममध्ये कोणी मला नाही वाटत की असेल. आणि डीपी दादा सगळे म्हणत होते की बिग बॉसच्या घरामध्ये गेल्यानंतर डीपी दादा फुसके निघाले, पण ह्या वीकमध्ये कालच्या दोन भागामध्ये तुम्ही पाहिले असेल टास्क पण खूप छान खेळला डीपी दादाने. निक्कीच्या विरोधात पण खूप छान उभा राहिले. निक्कीने एक कमेंट पास केली, खरंच ती कुणालाच नाही आवडली, जे की जान्हवीच्या पप्पांवरती गेली. आणि तिला लाज वाटायला पाहिजे यार, पप्पांना घेते, तिचं पण स्वतः पप्पा बाहेर बघतात, त्यांना काय वाटत असेल. तर डीपी दादाने खूप छान भारी हे घेतलं, म्हणजे तो सब्जेक्ट उचलून धरला की तू कोणाच्या वडिलांबाबत बोलू नाही शकत, कारण हे खरंच खूप छान स्टँड घेतला होता. आणि आता खूप छान डीपी दादा खेळतात. सूरज तर खेळतोयच खेळतोय, सूरजला फक्त टास्क पाहिजे, तो राडाच करतोय. रात्री पाहिला असेल तुम्ही किती ओरडत होता आणि राडा करत होता. फक्त एवढंच आहे की त्याने ना त्याच्या शब्दावर ठाम राहायला पाहिजे, मला असं वाटतं. फक्त निर्णय घेताना थोडासा चुकतो, पण टास्कमध्ये खरंच खूप छान खेळतो. सगळे त्याला उल्लू बनवतात, तो उल्लू नाहीये, तो खेळताना खूप छान खेळतोय. आणि ह्या वीकमध्ये पण सूरज दादा आणि डीपी दादा नॉमिनेशनमध्ये आहेत, त्यांना प्लीज वोट करा आणि सपोर्ट करा. ह्या माणसांची आपल्याला खूप गरज आहे. हेच माणसं आपली गावाकडची लोक विनर झाली पाहिजेत असं मला तरी वाटतं आणि सगळ्यांनाच वाटतंय. चला तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.